समृद्धी महामार्गावर आज पुन्हा अपघात, दोन जण जखमी. दोन दिवसात एकाच जागेवर अपघात, अपघातग्रस्तांना उपचारासाठी हलविलं. जालना जिल्ह्यातून जाणाऱ्या समृद्धी महामार्गावरील सोमठाणा शिवारात काल दिनांक पंधरा मे दोन हजार चोवीस रोजी पहाटे दोन वाजेच्या सुमारास झालेल्या अपघातात एक जण जागीच ठार झाला होता, तर एक जण गंभीर जखमी झाला होता. आज गुरुवार दिनांक सोळा मे दोन हजार चोवीस रोजी पुन्हा त्याच जागेवर मध्यरात्री दीड वाजेच्या सुमारास अपघात झाला असून त्यामध्ये दोन जण गंभीर जखमी झाल्याची घटना घडली आहे. नाशिक येथून ट्रक क्रमांक एम एच अठ्ठेचाळीस सी ओ चौऱ्याहत्तर चौऱ्याहत्तर हा समृद्धी महामार्गाने नागपूरकडे जात असताना तो सोमठाणा शिवारात आला होता. चॅनल क्रमांक एक तीनशे शहाऐंशी जवळ येताच चालकाचे गाडीवरील नियंत्रण सुटले आणि समोरील गाडीवर जाऊन धडकला. त्यामुळे मागून दिलेल्या धडकेत ट्रक क्रमांक एम एच छेचाळीस बी बी झिरो चार झिरो सहा ही ट्रक पलटी झाली. या अपघातात ताजुद्दीन खान राहणार प्रतापगड, उत्तर प्रदेश आणि करीम खान राहणार बलरामपूर, उत्तर प्रदेश हे दोघे जखमी झालेत. या अपघाताची माहिती मिळताच पोलीस उपनिरीक्षक अशोक काळे, police constable Rathod, M S एफचे दोन जवान यांनी तात्काळ घटनास्थळ गाठलं. अपघात अपघातग्रस्तांना मदतकार्य करून समृद्धीच्या रुग्णवाहिकेतून त्यांना उपचारासाठी जिल्हा सामान्य रुग्णालयात हलविण्यात आलंय.